बंजारा समाजाचा मुखेड तहसील कार्यालयावर भव्य मोर्चा, हैद्राबाद गॅझेट लागू करून एस टी प्रवर्गात समाविष्ट करा. ब्रिटिशकालीन अठराशे पन्नास पासून बंजारा समाजाची नोंद आदिवासी असून अठराशे एकाहत्तर मध्ये ब्रिटिश आणि बंजारा समाजाचं युद्ध होऊन तीन लाख साठ हजार ब्रिटिश मारले गेले. हा राग मनात धरून ब्रिटिश सरकारनं लाखो बंजारा समाजातील नागरिकांना मारले. या ब्रिटिशांच्या भीतीनं बंजारा समाज जंगलात राहू लागला. तेव्हापासून बंजारा समाजाला आदिवासी संबोधले गेले, म्हणून बंजारा समाजाची गॅझेट्समध्ये आदिवासी म्हणून नोंद आहे. बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात समाविष्ट करण्यात यावे या मागणीसाठी सकल बंजारा समाजाच्या वतीनं मुखेड तहसील कार्यालयावर भव्य मोर्चा काढून निवेदन देण्यात आले. निजाम प्रांतातील एकोणीसशे एक ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस पर्यंत हैदराबाद गॅझेटमध्ये गोर, बंजारा, लंबाळा, लमान जातीची नोंद जमात अशी असून त्यानुसार तेलंगणा, आंध्र प्रदेशातील बंजारा, लंबाडा जातींना अनुसूचित जमातीचं आरक्षण मिळालेलं आहे. मात्र एकोणीसशे अठ्ठेचाळीस नंतर राज्य पुनर्रचनेदरम्यान मराठवाडासह विदर्भ, खानदेशचा भाग महाराष्ट्राला जोडल्यामुळं मूळचे असलेले अनुसूचित जमातीचं आरक्षण संपुष्टात येऊन विमुक्त जातीच्या संवर्गात रूपांतरित करण्यात आले. त्यामुळे महाराष्ट्रातील गोर बंजारा समाजावर एस टी आरक्षणाबाबत घोर अन्याय झालाय. गेल्या काही दिवसात मराठा कुणबी एकच असल्याचं समजून हैदराबाद गॅझेटप्रमाणे आरक्षण देणार असल्याचं फडणवीस सरकारनं जी आर काढून जाहीर केलं आहे. त्याला अनुसरून महाराष्ट्रातील गोर बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेट लागू करून अनुसूचित जमातीचं एस टी आरक्षण देण्याच्या मागणीचं निवेदन मुखेड कंधार विधानसभेचे आमदार डॉक्टर तुषारजी राठोड, माजी नगराध्यक्ष गंगाधर राठोड यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यातील सकल बंजारा समाजाच्या वतीनं तहसील कार्यालयावर भव्य मोर्चा काढून निवेदन देण्यात आले. बंजारा समाजाजवळ मागील काळातील अनुसूचित जमातीचे दुर्मिळ पुरावे असून हैदराबाद गॅझेटमध्ये त्यांना अनुसूचित जमातीच्या यादीत स्थान दिलेले होते. अनुसूचित जमातीच्या आरक्षणाबाबत माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक, राष्ट्रसंत रामराव महाराजसह अन्य समाजसुधारकांनी सातत्यानं प्रयत्न केले असून मराठा कुणबी समाजासाठी हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण लागू होते. त्या धर्तीवर गोर बंजारा समाजासाठी सुद्धा तेच गॅझेट लागू करून एस टी प्रवर्गाचं आरक्षण मिळावं अशी मागणी मुखेड तालुक्यातील सकल बंजारा समाजाच्या वतीनं निवेदनाद्वारे तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केली आहे. मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा सकल बंजारा समाजाच्या वतीनं देण्यात आला आहे. यावेळी माधव राठोड जाहूरकर, विजय जाधव, सुधीर चव्हाण, वसंत जाधव, अंकुश राठोड, विठ्ठल चव्हाण, सुनील राठोड, शिवाजी राठोड, बबलू चव्हाण, सचिन चव्हाण, विकास पवार, बालाजी राठोड, तुपाजी राठोड यांनी मोलाचा परिश्रम घेतलाय. प्रतिनिधी मुजीब सय्यद, जनतेचे मत न्यूज नेटवर्क, मुखेड, नांदेड.
ठिकाणी बंजारा समाजाच्या वतीने एस टी प्रवर्गात आमच्या समाजाचा समावेश करावा ह्या उद्देशाने आम्ही आज छोटासा आज मोर्चा भव्य काढलो, पण छोटा खाणी काढलेला आहे. आणि इथून पुढे आमचा संघर्ष याच्यासाठी राहील. आम्ही एस टीमध्ये प्रवर्गात मोडण्यासाठी ज्या गव्हर्नमेंटचे पाच निकष असतात ते पाचही निकष आम्ही फॉलो करतो. आणि आतापर्यंत या महाराष्ट्रातून सहा आयोगाचे आमच्या पॉझिटिव्ह आमचे रिपोर्ट गेलेले आहेत, परंतु आमची राजकीय इच्छाशक्ती आमच्यासाठी कमी असल्यामुळं आणि नॅशनल आयोगापुढं आम्ही मार्ग हे करण्यासाठी कमी पडत असल्यामुळं आता आतापर्यंत आम्हाला न्याय मिळाला नाही. परंतु काल परवाच शासनाने आमच्या मराठा बांधवांना ज्या गॅजेटच्या आधारे, हैदराबाद गॅजेटच्या आधारे जे आरक्षण दिलेलं आहे त्याचाच आधार घेऊन आमचं तर एकोणीसशे अठ्ठावन्न अठराशे पन्नासपासून आमचे ब्रिटिशकालीनपासून आमचे रिपोर्ट आहे. आमचे बंधू ज्यावेळेस महाराष्ट्र आणि आंध्रा हे दोन वेगळे भाग करते वेळेस या मराठवाड्यातील पाच जिल्हे आमचे निजामकालीन त्याच्याकडे होते. एकोणीसशे सत्तावन्नला आम्ही ज्यावेळेस इकडे आलो त्यावेळेस आम्ही व्ही जे एन टीमध्ये आलो आणि आमचे जे बंधू आहेत, आमचे जे भावके आहेत, सगळे आज बी तिकडे एस टीमध्ये आहेत. आमची मागणी अशी आहे सरकारला, आपण बाकीच्या ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून, आयोगाचा विचार करून, सगळ्या परिस्थितीचा विचार करून आमचा समाज, आमची रीतिरिवाज बघा, आमच्या समाजाचे, आमच्या समाजाचे देवी देवता बघा, आमच्या समाजाचे खानपान बघा. आमच्या समाजामध्ये आतापर्यंत कोणाला माहीत नसेल, आमच्या समाजामध्ये बंजारा काढा असतो, ते कोणाला करता येत नाही, जे आदिवासीच भाऊ करू शकतात. आमच्या समाजामध्ये सळोई केल्या जाते, ते कोणाला माहीत नसते, ते आमचा समाज करतात. परंतु ह्या सगळ्या गोष्टीचा जर विचार, आमच्या देवी देवता, आमच्या देवी देवता आई जगदंबा, मर्यामाई असे आमचे देवी देवता आहेत. आम्ही आदिवासी याच्यासाठी म्हणतो, आम्ही जंगलात राहणारे समाज. एकोणीसशे एकाहत्तर साली ज्यावेळेस ब्रिटिशाने आमच्या समाजावर आक्रमण केलं त्यावेळेस आमच्या बंजारा समाजाने त्या काळामध्ये तीन लाख साठ हजार ब्रिटिशांना धुळीमध्ये काढलं, असा आमचा एक वीर समाज आहे. परंतु ज्यावेळेस ब्रिटिशांना असं वाटलं की आज भारतावर जर आपल्याला आक्रमण करायचं असेल तर ह्या समाजाला ह्या समाजाला अडविल्याशिवाय आपल्याला न्याय मिळणार नाही किंवा हे सत्ता मिळणार नाही, अशी भावना डोक्यात घेऊन ब्रिटिशांना गुप्त पद्धतीने आमचे समाज जिथं जिथं भेटेल तशा पद्धतीने आमच्या लाखो स-, बंजारा समाजाला मारून टाकले. त्यावेळेस आमचा समाज ह्या भीतीपोटी आपल्याला हा ब्रिटिश सरकार जगू देत नाही अशा भावनेनं स-, सरावरा जंगलामध्ये गुरंढोरं घेऊन बाजूला निघून गेला.
बंजारा बांधव हा समाजाच्या मुख्य प्रवाहापासून लांब राहतात. गावामध्ये त्यांचं वास्तव नाही, ते वाडी तांड्यावर राहतात. त्यांची वेशभूषा इतर समाजाच्या वेशभूषेपेक्षा वेगळी आहे, त्यांची बोली भाषा वेगळी आहे. आणि आपल्या देशामध्ये बंजारा हा असा एकच समाज आहे आपलं वास्तव्य अठरा राज्यामध्ये, हिमाचल प्रदेश पासून ते केरळ पर्यंत सगळ्या राज्यामध्ये बंजारा समाज वास्तव्यास आहे. परंतु देशामधला हा एकच समाज आहे की अठरा राज्यामध्ये वास्तव असून सुद्धा यांची भाषा एक आहे आणि यांची वेशभूषा एक आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आरक्षण देऊ शकतात. आणि याचा आधार हा आहे की जे हैद्राबाद गॅझेट म्हणजे काय आहे, जरी ते आपल्यावर निजामाचं राज्य होतं तरी सुद्धा हैदराबाद गॅझेट हे ब्रिटिश डॉक्युमेंट आहे. त्या गॅझेटवर ब्रिटिशांच्या सह्या आहेत आणि हे डॉक्युमेंट हे सांगतं की ज्याप्रमाणे गौड हे आदिवासी आहेत त्याचप्रमाणे लमान बंजारा सुद्धा हे आदिवासी आहेत. स्वातंत्र्यानंतर आपल्याला डिनोटिफाईड ट्राईब्स डीटीचं आरक्षण मिळालं. त्या आरक्षणा त्या वाक्यामध्येच आपलं आरक्षण लपलेलं आहे मित्रो. डिनोटिफाईड ट्राईब, ट्राईब म्हणजे जमाती आणि जमाती म्हणजे आदिवासी. आपण कास्ट नाही, आपण जाती नाही, आपण जमातीमधून आहोत. परंतु मागच्या काळामध्ये कदाचित आपला संघर्ष कमी पडला, नेतृत्वाची अभाव होता आणि त्यामुळं आपल्याला एसटीतून आरक्षण मिळालं नाही. परंतु भविष्य काळामध्ये जर आपण वेगवेगळ्या स्तरावरचा आपला संघर्ष आपण योग्यरित्या जर केला तर मला असं वाटतंय की नक्कीच हे आरक्षण आपल्याला प्राप्त होऊ शकते.